संक्रांत आली की वेगवेगळ्या राज्यात गोड लहरी उठते. आपल्या राज्यात तिळगूळ घ्या व गोड गोड बोला अशा शुभेच्छांचा वर्षाव होतो. कोणत्याही गोष्टीची सुरुवात गोड असावी असं म्हणतात आणि भारताला यासाठी लाभलेले वरदान म्हणजे मकर संक्रांतीचा सण. पौष महिन्यात असणारा हा सण म्हणजे नव्या वर्षाची सुरुवात. विविधता असलेल्या आपल्या देशातील प्रत्येक राज्यातील हा सण साजरा केला जातो. या सणाचे वैशिष्ट्य म्हणजे हा सण वर्षाच्या सुरुवातीला येतो व त्यामुळेच वर्षाची सुरुवात अगदी गोड होते. हा गोडवा माणसं एकत्र येण्याचा, हा गोडवा त्या सणाच्या पावित्र्याचा, गोडवा पतंगाने नटलेल्या आकाशाचा तर गोडवा तिळगुळाचा. राज्य कुठलेही असो, वातावरण मात्र एकच असतं. कुणी लहान असो, कुणी मोठा असो, उत्साह मात्र एकच असतो आणि हीच गंमत संक्रांतीच्या सणाला दिसून येते. पण प्रत्येकाला प्रश्न असतो की मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या व गोड गोड बोला असं का म्हटलं जातं? चला तर मग जाणून घेऊयात, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मकर संक्रांती हा सर्वत्र साजरा होणारा सण आहे. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया एकमेकींना वाण देतात, हळदी कुंकू लावतात. या दिवसामध्ये शेतात आणि मळ्यामध्ये आलेल्या धान्याचे वाण एकमेकांना स्त्रिया देतात. त्यात हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून देवाला अर्पण करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याचा प्रवास उत्तर दिशेकडे सुरू होतो. अर्थातच सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि त्या दिवसापासून उत्तरायणला सुरुवात होते. लोकांच्या मनात स्नेह, आदर व प्रेमाची भावना असावी त्याकरिता आपण तिळगुळ वाटून आपल्या नात्यांना आणखीनच मजबूत बनवतो. जानेवारी महिन्यात थंडीचे दिवस असतात, त्यामुळे काळ्या रंगाचे पोशाख, विशेष स्त्रिया काळ्या रंगाच्या साड्या घालतात. काळा रंग ऊन शोषून घेतो व त्यामुळे शरीर गरम ठेवण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तिळाचेही तितकेच महत्त्व आहे. तिळगुळाचे लाडू शरीरात उष्णता निर्माण करण्यास मदत करतात. अशा या नाविन्यपूर्ण मकर संक्रांतीच्या सणाला आपण सर्व एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतो. नात्यांना जपतो. संक्रांत म्हटलं की आपला सण आवडतीचा असतो. द्वेषाचे दार बंद करून प्रेमाचे दार खोला आणि तिळगुळ घ्या व गोड गोड बोला असा हा मकर संक्रांतीतील तीळ आणि गुळाचा मान असतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.